SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. याबद्दल तर तुम्ही भरपूर ऐकलं असाल. मग हे SIPमध्ये गुंतवलेले पैसे आपण कसे, कधी आणि कुठून काढावे हे बघणार आहोत. आपण जे गुंतवणूक करतो त्याच्यावर आपल्या गुंतवणुकीला नियमित उत्पन्न मिळणार आहे का, ते आज आपण समजून घेणार आहोत. SIP म्हणजे तुम्ही ठराविक काळानंतर ठराविक रक्कम गुंतवत असता. त्याच्याबरोबर अपोजिट SWP आहे. इथे तुम्ही निवडलेल्या तारखेला दर महिन्याला ठराविक रक्कम काढली जाते, अगदी नियमितपणे. किती काळानंतर किती रक्कम काढायची हा निर्णय गुंतवणूकदारांनी घ्यायचा असतो. दर महिन्याला किंवा दर 3 महिन्यांनी यातून पैसे मिळवायचा पर्याय यातून तुम्ही निवडू शकता. पण दर महिन्याला पैसे मिळण्याचा पर्याय हा जास्त लोकप्रिय आहे. मग असा हा SWP सुरू का करावा? तर ह्याच्या पाठीमागे कारण आहेत. तुम्ही दर महिन्याला नियमित उत्पन्न एक ठराविक काळानंतर घेऊ शकता. तुमचे दर महिन्याचे खर्च कॅल्क्युलेट करून तुम्ही SWPचा प्लॅन घेऊ शकता. मग हा प्लॅन काम कसा करतो आणि यातून जास्तीत जास्त फायदा कसा मिळवायचा? बहुतेक सगळे म्युच्युअल फंड्स तुम्हाला SWPचा पर्याय देतील. असा एखादा म्युच्युअल फंड घेऊन तुम्ही एखादी मोठी रक्कम किंवा लमसम गुंतवली, म्हणजे 5 लाख किंवा 10 लाख ही तुम्ही रक्कम गुंतवली की तुम्हाला नियमित उत्पन्न भविष्यात मिळू शकतं. हे पैसे तुम्ही निवडलेल्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवले जातात. यासाठी तुम्हाला तुमच्या ॲसेट कंपनीला त्यासाठीची सूचना द्यावी लागते की कुठल्या महिन्याला किंवा कुठल्या 3 महिन्यांनी किंवा वर्षांनी तुम्हाला किती तारखेला किती रक्कम हवी आहे ही माहिती द्यावी लागते. म्हणजे त्या तारखेला तुमच्या गुंतवणुकीमधील ॲसेट मॅनेजमेंट कंपनी तेवढे गुंतवणुकीचे युनिट्स विकते आणि तुम्हाला पैसे मिळवून देते आणि ते पैसे तुम्हाला मिळतात. पण मग SWPमधून चांगले रिटर्न्स मिळतात का? आपण एक उदाहरण घेऊया. समजा दर महिन्याला तुम्ही SIPमधून 25,000 रुपयेची गुंतवणूक करताय आणि 20 वर्ष तुम्ही अशी SIP करताय. दरवर्षी 12% रिटर्न्स जरी मिळाले तरी साधारणपणे 2 कोटी रुपये जमा होतील. या मोठ्या रकमेतून तुम्ही पुढची 20 वर्ष साधारण 1.5 लाख रुपये प्रत्येक महिन्याला काढून घेऊ शकता. आणि तज्ज्ञांचा असा दावा आहे की तुम्ही इतके पैसे काढूनसुद्धा तुमची मूळ रक्कम म्हणजे 2 कोटी रुपये हे संपणार नाही आहेत, ह्यांची ग्रोथ होत जाणार आहे. पण जो हा आकडा आहे हा का सरळ सोपा नाही, कारण तुमची गुंतवणूक म्युच्युअल फंड म्हणजे शेअर बाजारात केलं जाणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे शेअर मार्केट कधी तेजी असते तर कधी मंदी असते, कधी मार्केट चढतं तर कधी दणकून आपटतं.
त्यामुळे दरवर्षी 12% मिळतीलच असं काही नाही आहे. कधी कमी मिळेल, कधी जास्तही मिळू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी मागची आकडेवारी आपण जी पाहिली ती तज्ज्ञांनुसार 40 वर्षांसाठी आहे आणि इतका ध्येय फार कमी गुंतवणूकदार धरू शकतात. शेअर बाजारची घसरण झाली की आपली NAV म्हणजे नेट ॲसेट व्हॅल्यू ही घसरत जाते आणि खूप सारे इन्व्हेस्टर्स मग ह्यातून बाहेर पडायला लागतात. सेबीची पण आकडेवारी अशीच सांगते की शेअर बाजार घसरायला लागलं की NAV कमी होते, NAV कमी झाले की इन्व्हेस्टर्स आपले सगळे इन्व्हेस्टमेंट काढून घेतात आणि त्यांचा पेशन्स सुटतो आणि 3 वर्षाआधीच सगळे इन्व्हेस्टमेंट बंद करतात. मग काय करायचं? तज्ज्ञ सांगतात की एकूण इक्विटी म्युच्युअल फंडची गुंतवणूक ही जास्त जोखीम असते. मग अशा वेळेला डेप्ट फंड SWPसाठी एक चांगला परतावा देणारे ठरू शकतात. तर काही तज्ज्ञांच्या मते बॅलन्स स्ट्रॅटजी असायला हवी, म्हणजे इक्विटी फंड प्लस डेप्ट फंड हे दोन्हीचं कॉम्बिनेशन असायला हवं SWPमध्ये. पण असं जरी असलं तर ही सगळी माहिती आहे, हा काही सल्ला नाही आहे. आपण मेहनतीने कमवलेले पैसे हे कुठे गुंतवायचे याचा निर्णय तुम्ही तुमच्या विश्वासू असणाऱ्या गुंतवणूक तज्ज्ञांकडून जाणून घ्या. तर या सोप्या भाषेत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.